मुंबईतल्या वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर एका कारनं अचानक पेट घेतलाय. त्यामुळे या मार्गावरची वाहतूक मंदावली आहे. गोरेगावजवळ हायवेवर या कारनं पेट घेतला. वाहतूक पूर्ववत करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. ऐन घरी परततानाच ही वाहतूक कोंडी झालेली आहे. वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर या कारनं अचानक पेट घेतलेला आहे.
ते हे रे, अरे हे तर मारलं पाहिजे ना.
कारनं पेट घेतल्यानंतर या मार्गावरची वाहतूक मंदावलेली आहे.
ते गाड्यांमध्ये असतात ना ते गाड नाही नाही अरे ते हे रे, हे तर मारलं पाहिजे ना.
ही वाहतूक पूर्ववत करण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत.
ते गाड्यांमध्ये असतात ना ते गाड नाही नाही अरे ते हे रे,
ऐन गर्दीच्या वेळेस, वाहतुकीच्या वर्दळीच्याच वेळेस ही घटना घडलेली आहे आणि त्यामुळे निश्चितच परिणाम झालेला आहे वाहतुकीवर.
ते गाड्यांमध्ये
या कारनं अचानक पेट घेतलेला आहे. कारनं पेट का घेतलं याबाबतचं कारण अद्याप कळलेलं नाहीये.
नाही नाही अरे ते हे रे, हे तर मारलं पाहिजे ना.
मात्र ही कार
ते गाड्यांमध्ये असतात ना ते गाड नाही नाही अरे ते हे रे, हे तर मारलं पाहिजे ना.
आगीमध्ये या कारचं नुकसान झालेलं समजतंय. या कारनं पेट घेतल्यामुळे वेस्टर्न एक्सप्रेसवरील वाहतूक मंदावलेली आहे.
ते गाड्यांमध्ये असतात ना ते गाड नाही नाही अरे ते हे रे.
ही वाहतूक पूर्ववत करण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.